संघर्ष होते मनोज रांगे पाटील अपडेट आपल्याला देतो आहे आणि आपल्यासोबतच नेते विनोद पाटील सुद्धा आहेत आणि सध्या संघर्ष होते मनोज रांगे पाटील मालवण मध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासाळलेला आहे खऱ्या अर्थाने पुण्यासाठी तो पुतळा असेल पण आमच्यासाठी आमचा बाप ढासाळण्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि रांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिष्टनं केलं

ંદે પાટી શકતો ડોક્ટર બાબા સાહેબ

चपला ख़ाली सोना चपला मिले Al Muweir, Samba a点s, Al-M eigentlicha Al laser, Uay, Rao, Hallo Anie,

नाही बिपडला बिपडला असं नाही वारली हा ना इथं असा आत्ताचं वारा हा तो पंचवीस किलोमीटरचा आहे असं असताना इथं जर काही कडजट होत नसेल तर हे नाही सरकारचं म्हणणं आहे की सार चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी एफ आय आर नोंदवलेली आहे ती एफ आय आर अशा आशयाची आहे की या शिल्पकार आणि स्पेक्टरी इंजिनिअर आहे त्यांना हे जाणीव होतं की अशा पद्धतीचे पुतळा उभारल्यानंतर हे खाली होऊ शकते अशा प्रकारची आम्ही असताना त्यांनी उभारले आहे ती मी आज फ्री आहे कारणामुळे वाऱ्यामुळे पडण्याची फोट आहे आणि त्याच सुरुद्ध त्यांची लागतो झालेली होती तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही याच्यापासून आणि त्यांच्या अक्षम हलकर्जितपणाने आता अख्ख्या महाराष्ट्राला हे दुःखाचा सामना होता हा सर फाउंडेशन खाली आहे हा चमोत्

मागच्या जाऊ नका ना कोणी जाऊ मागे जाऊ नका कोणी ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅਸੀਂ ਜੀਵਨ ਦੇ ਜੀਵਨ ਦੇ ਆਮ ਜੀਵਨ ਮੰਤਰੀ ਆਂ ਅਸੀਂ ਚਾਰ ਦੇ ਸਟਾਲਾ ਹਾਂ ਇਹ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਅਲਗਾਂ ਸਭ ਤੋਂ ਸਰਕਾਰ ਅਸੋ ਇੱਕ ਦੁਵਾਰਾ ਦਖਸ਼ਤੈ ਕਵਲਾਗਾ ਜੈ ਭਵਾਨੀ ਜੈ ਸ਼ਿਵ ਜੰਮਪਤੀ ਸ਼ਿਵਾਜੀ ਮਹਾਰਾਜ ਸ੍ਰੀ ਜੈ ਜੈ राजकोट किल्ल्याच्या आमच्या सगळ्या

डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे पण बाजरत्न जे आपण बांधकाम पंतप्रधानांनी स्वतः आठ महिने पड सगळं दुर्दैव आहे देशाचा आणि देश आमच्या प्रगती पाहिला रुसा

মা এদিকে তো আর সরকার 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 মানে আর মানে মানে আলু

आई हे दुर्दैव घटना होती पूर्ण राज्य आणि देश दुखवले आणि आज आपण पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायची भेट घ्यायची दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतल्या इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेतच कसं कस पडलं म्हणजे हे आता शंका आहे त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टरचे कोण कोण आहेत ना मधले आदले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसतं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेतावी असल्या मध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघंही विरोधी पे ना पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असं तुम्ही शाने तुम्ही एकमेकाचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरणा राडावी राजकारण याच्याबद्दल तुम्ही राजकीय घोषणा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत तो राडाने आता हे सगळं कडे त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आम्ही जनतेच दैनंदिन जीवनात अडचणी जाणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज करण्याच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायला त्यांचं हे फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यसाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी हो दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठ परंतु ते टिकावं आंबेडकर चांगल्या होईलच शब्द असतात त्यांचे मार्क आपल्या सोबत आहे काय नेमकी चर्चा झाली आपण पाहणी करतो एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला ते बघा ते म्हणले मला ये म्हणलं चला आपल्याला सरळ असतंय म्हणलं म्हणलं जाऊ की इथं इथं येणं म्हणजे ये हे ये बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दाखवाल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस मी माणुसे आम्हाला दोघांना दुःख झालं असं राज्याला देशाला झालं सगळे येतात पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आता जो प्रश्न होता मी रिपीट विचारतोय वाईटा वाईट तो वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुझ राजकीय म्हणजे पुढाऱ्याचा होतात मला याच्यात फक्त राजकारण नाही का सोशल मीडियावर असं विचारलं जाते जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येतात जसे आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक स्थापित घडली घटना म्हणून असं ठिकाणी बघायला येत आहे तुपला था। तुपला था। तुपला था। अरे आले म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही इथं झोपत होते काय होत झाला मग मग असं जम का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुलीच त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं साप पडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दोखवल्या तर आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठं त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिखल करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महावती असून नीट राहत नसता महाराष्ट्रातली जनता पुढे तुमच्या मागा लागणार तुम्हाला वाटत असणार आता मजेत चालल तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळतीय ना दोघांना पण तुम्हाला वाटत दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातील देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर नाही राजकीय बोलणारच नाही इथं मी आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी कायमचा सडला पाहिजे एवढे जनतेला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र छत्रावर राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील हित समज नसतील आम्हाला त्याची देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्यात त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे चला धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी महाराज